नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
विनम्र अभिवादन. मित्र, ह्या ठिकाणी फातेमा शेख यांचा आपण जयंती उत्सव साजरा केलेला आहे. आणि कोण होत्या फातेमा शेख आणि आपण का त्यांना आठवण करतो? ज्योतिराव फुले यांच्या सत्यशोधक समाज सुद्धा त्यांना आठवण करत नाही, पण आपण महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो, त्यांना पूजतो आपण, कारण बाबासाहेबांनी त्यांना आपले गुरु मानले होते आणि त्यांच्या कर्तृत्व तसं होतं. शिक्षणाची ह्या देशामध्ये शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे महात्मा जे फुले होते आणि बाबासाहेबांनी तोच पहिला मंत्र दिला, शिका, आम्हाला शिका, संघटित होता, संघटित करा, आणि आमची प्रगती झाली शिक्षणामुळे. ही ज्योत प्रज्वलित करणारे महात्मा ज्योतिराव फुले, त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले. जेव्हा त्यांनी हे शिक्षणाच्या ज्योत प्रज्वलित करण्याचं महान कार्य सुरुवात केलं, काय झालं? त्यांना घरातून हाकलून देण्यात आलं. स्वतः त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांनी समाजाच्या भीतीने, मनुवादी समाजाच्या भीतीने दोघांना घरातून हाकलून लावलं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई दोन्ही घरातून हाकलून लावलं. आणि अशा कठीण प्रसंगी त्यांना जर कुणी आश्रय दिला असेल तर ते फातेमा शेख आणि त्यांच्या पतींनी त्यांना महात्मा फुलेंना आश्रय दिला, सावित्रीबाई फुलेंना आश्रय दिला, त्यांच्या घरी ते राहिले आणि मग तिथून त्यांनी आपले शिक्षणाच्या क्रांतीची सुरुवात केली, ज्या क्रांतीच्या ज्योतीने आपण सुद्धा, आपला समाज सुद्धा प्रज्वलित झाला. हे आपण विसरता का नाही? म्हणून आपण त्यांना आजच्या क्षणी त्या फातेमा शेखला आपण अभिवादन करतोय आणि करायलाच हवं. दुसरा कोणता समाज त्यांना, त्यांच्या मुस्लिम समाज सुद्धा त्यांना कधी ओळखत नसेल किंवा त्यांच्या कर्तृत्वाला जाणत नसेल, पण आपण जाणतो. जे समाजाकरता ज्यांनी चांगलं कार्य केलं, आपण त्यांच्या नेहमी त्यांचा सत्कार करतो, त्यांना आपण मानतो. मित्र हो, आज हे जे आंदोलन सुरू झालं आहे हे साधं आंदोलन नाही, मोठ्या भूमाफिया म्हणजे बलाढ्य शक्तीसोबत आपलं आंदोलन आहे. पण आपली शक्ती काय आहे? आपली शक्ती आहे संघटनेची शक्ती, एक संघटनेची शक्ती आहे. किती मोठा असला भूमाफिया, किती बलाढ्य असला, श्रीमंत असला, पण आपली जी एकसंघ शक्ती आहे, निश्चितच आपला विश्वास आहे हा एक संघर्षाने आपण त्या शक्तीला हरवू शकतो. शंभर दिवस झाले, कशाला उद्या ना किती शंभर दिवस झाले, शंभर हप्ते होते, शंभर महिने, पण आपला हा लढा चालू राहील. अरे चौदा वर्षे आपण लढलो नामांतराकरता. हा आपला समाज आहे की त्या नामांतरी हा बाबासाहेबांच्या नाव त्या विद्यापीठाला मिळावं, मराठवाडा विद्यापीठ, त्याकरता चौदा वर्ष लढणार ते आपणच ना. आपल्यामध्ये एवढी शक्ती आहे की.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.